जो अघोरी प्रकार करतो त्याचा परिणाम सर्वसामान्य भक्तांवर होतो का?
सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्षा आदेश. नाही, असं नाही आहे. बघा, सर्वसामान्य भक्त असो किंवा नसो, ज्याची आपल्या आपल्या इष्टदेवतावरती प्रचंड विश्वास असेल किंवा त्याची भक्ती असेल, जर त्याचं नामस्मरण अखंडित असेल, त्याचं अनुष्ठान घरात चालत असेल, तर त्याच्यावरती हे असे तांत्रिकांचे अघोरी प्रकार चालत नाही. तर काही लोक घरामध्ये देवांची नीट पूजा करत नाही, देवांचं नामस्मरण करत नाहीत, देवांना भजत नाहीत आणि त्यांच्या जीवनात हे असे अघोरी प्रकार घडतात. मग ते वनवन भटकायला लागतात आणि बाबा भगत बघायला लागतात आणि मग रडत बसतात. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, बघा, हे तंत्रमंत्र तुमच्यावर होऊ नये याच्यासाठी तुम्ही सर्वांनी तुमच्या इष्टदेवताची, मग श्री स्वामी समर्थ महाराज किंवा तुमचा वेगळा कुठलाही देव असेल, त्याची प्रचंड भक्ती असावी, त्याचं तुमचं घरामध्ये अनुष्ठान असावं. किमान प्रत्येक साधकांनी किंवा भक्त असो या सर्वसामान्य माणूस असो, त्यांनी घरात किमान 1 तास तरी भगवंताचं नाम घ्यावं, जप करावं. संध्याकाळी रात्री झोपण्याच्या अगोदर 1 तास जप किंवा नाम घ्यावं. त्या नामाचा प्रभाव इतका असतो तर तुमच्या घरामध्ये येणारी वाईट शक्ती ती तुमच्या उंबरठ्याच्या बाहेरच उभी राहते, ती आतमध्ये प्रवेश करत नाही. आणि जे तुमच्यावर तुमच्या घरातले असो किंवा बाहेरचे असो या तुमच्या जवळचे मित्रपरिवार असो, काही लोक आपल्यावर जळत असतात, म्हणून ही लोक आपल्यावरती असे अघोरी प्रकार करत असतात. काही लोक समोर तुमच्या तोंडावर येऊन बोलत नाहीत, पण मागून हे असे वाईट प्रकार करत असतात. मग त्याच गोष्टी टाळण्यासाठी तुम्हाला तुमच्या इष्टदेवताचं नाम घ्यायचं आहे, म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ या वेगळा कुठलाही देव असेल तुमचा, तुम्ही ज्याची भक्ती करता, ज्याची आवड आहे तुम्हाला, त्याची तुम्ही सेवा करायची, त्याचं नाम घ्यायचं आहे, त्याचं पारायण करावं, त्याचं अनुष्ठान मांडावं, त्याची उपासना करावी. पण एक दिवस न चुकता रोज ती उपासना पाहिजे, रोज ते जप धारणा पाहिजे, नाम पाहिजे. मुखात नाम असं चालता बोलता तरी तुम्ही नाम घेतलं तरी तुमच्या जीवनामध्ये अशा अघोरी प्रकार घडत नाहीत. कारण की या युगामध्ये लोक म्हणतात हे विज्ञानाचं युग आहे, पण मी माझ्या डोळ्यांनी पाहतोय अनेक लोक असे तंत्रमंत्र करण्यासाठी अनेक प्रकारे अनेक जागोजागी जाऊन असे प्रकार करतात. आणि मग कोणाला दारूचं व्यसन लावतात, कोणाला गांजाचं व्यसन लावतात, कोणाचं घरदार बर्बाद करतात, कोणाला डिप्रेशनमध्ये कसं आणायचं हे पण प्रकार होतात. एखादा माणूस खंगून खंगून पण मरतो. आपल्याला वाटतं ह्याला शारीरिक त्रास आहे, पण शारीरिक त्रास नसून तो अघोरी प्रकार असतो, ते आपल्याला कळत नाही. आणि हे अघोरी लोक असतात, हे पैसे घेऊन ही कामं करतात आणि हीच कामं हे पैसे घेऊन करून आपल्या जीवनामध्ये वाईट घडून आणतात आणि आपला विनाश करतात. बघा, करून घेणारा आणि करणारा यांना आत्ता मजा वाटते, आता करा तुम्ही, काय हरकत नाही, पण एवढं लक्षात ठेवायचं, जर तुम्ही आता करताय पण आत्ताचे दिवस तुमचे चांगले आहेत, पण येणारा काळ तुमचा वाईट असणार. कारण की बघा, आता तुम्ही लोकांचं वाईट करतायत म्हणून तुम्ही हसतायत, लोकांचं वाईट होतंय आणि तुम्हाला बरं वाटतंय. एखाद्याची प्रगती चांगली झाली तर काही लोकांना ते त्यांच्या डोळ्यासमोर त्यांना चांगलं वाटत नाही, त्यांना दुःख होतं त्याचं, कारण की आमची प्रगती कशी होत नाही आणि हा कसा प्रगतीच्या मार्गाकडे चाललेला आहे. याच्यामुळं काही लोक असे समोर भांडण करत नाहीत, ते बाहेर जाऊन अघोरी प्रकार करतात आणि ते चेडे गोटे या इतर असे काही दैत्य आहेत ते आपल्या घरादारावरती पाठवले जातात आणि ते आपला विनाश करतात. मग आपल्या घरात भांडणं होतात, आपल्याला मानसिक आत्मिक त्रास होतो, घरामध्ये वादविवाद इतके व्हायला लागतात तो टोकाचे होतात, मग जीव देण्यापर्यंत प्रयत्न होतात, असेही प्रकार घडतात. मग घरात राहत नाहीत काही लोक, मग असे पण काही तंत्र करतात तर माणूस घराच्या बाहेर पण निघत नाही, तो घरातच बसून राहतो, तो घरातच झोपून राहतो, अशी पण अवस्था निर्माण होते. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, तुम्ही तुमच्या इष्टदेवताची अशी भक्ती करा तर ते इष्टदेवताचं लक्ष तुमच्याकडे केंद्रित व्हायला पाहिजे आणि अशा अघोरी प्रकार तुमच्यावर चालणार नाहीत मग ते. कारण की आम्हाला सेवा करायला आळस, आम्ही फक्त उठतो, उठल्यावर जेवायचं किंवा नाश्ता करायचा, मुलाबाळांचं तोंड बघायचं आणि तसंच कामावर जायचं आणि परत घरात यायचं, जेवायचं, झोपायचं, तीच रुटीन आमची. त्याच्यामुळं आमच्या जीवनामध्ये कधी सुख, शांती, मानसिक आत्मिक समाधान नसतं, कारण की आम्ही कधीही आमच्या इष्टदेवताचं अनुष्ठान कधी घरात मांडलंच नाही. मग त्या इष्टदेवताची सेवा तुम्हाला करायची आहे आणि इष्टदेवत तुमचे कुठले असू दे, दत्त महाराज असू दे, नाथ असू द्या, आदिशक्ती असू द्या, भैरव असू द्या, हनुमंत असू द्या, राम असू द्या, अनेक देवता आपल्या या हिंदू सनातन धर्मामध्ये आहेत. पण एका देवाचे, कुठल्या तरी एका देवाचे पाय पकडा आणि त्याची मनोभावे सेवा करा, हे तंत्रमंत्र तुमच्या जीवनात चालणार नाही आणि जे करणार आहेत त्यांचा विनाश होणार आणि त्यांना नरक प्राप्ती होणार आणि लास्टला त्यांना मरण इतकं वाईट येतं तर तडफडून मरतात.
जे करणारे असतात आणि करून घेणारे पण असतात, ह्या दोघांना चांगलं मरण येत नाही. कारण की हे आमच्या गुरूंनी आम्हाला सांगितलं म्हणून आज हे सगळं जे ज्ञान आहे मी तुमच्यासमोर मांडतोय. तुम्हालाही कळायला पाहिजे. जर नाही कळालं तर माणूस त्याच्यातच अडकून जातो. अरे मी एक माळ जप केला, दोन माळ जप केला, मग माझ्यावर हे तंत्र कसे झाले? एक दोन माळेने काही होत नाही. एक घास जेवल्याने आपलं पोट भरत नाही. किमान आपल्याला पोटभर जेवण्यासाठी ताटभर अन्न लागतं. मग ते तसंच त्याचप्रमाणे आपलं पोट भरण्यासाठी, तसं पूर्ण शरीर चैतन्य होण्यासाठी, ती ऊर्जा निर्माण होण्यासाठी भगवंताचं किमान 1 ते 2 तास तरी तुमचं नाम व्हायला पाहिजे. त्यावेळी ते ईश्वराचं लक्ष आपल्याकडे केंद्रित होतं आणि आपल्यावर जे करणारे जे आहेत, जे बाहेरची बाधा करतात, जळणारी लोकं, मग आपल्या घरातला पण असू शकतो किंवा बाहेरचा पण असू शकतो, जास्त करून घरातलेच असतात. आणि मग त्याच्यामुळं या काही हे जे तंत्रमंत्र आहेत हे चालत नाहीत. आपलं अनुष्ठान जर व्यवस्थित असेल तर एक दोन माळी करून काही होत नाही. म्हणून प्रत्येकाला सांगतो, तुम्ही स्वतःसाठीच वेळ द्या, म्हणजे तुम्हाला कुठला बाबा भगत आई बुवा भटकायची वेळ येणार नाही आणि तुमच्या घरामध्ये अदृश्य शक्तीचा वास निर्माण होणार नाही आणि तुम्हाला निगेटिव्ह शक्ती अशी जाणवणार नाही. तुम्हाला सदैव पॉझिटिव्ह शक्ती जाणवणार आणि तुमच्या मनाला शांतता मिळणार आणि बुद्धीला शांतता मिळणार. ज्यावेळी बुद्धी शांत झाली, ज्यावेळी मन शांत होतं आणि ते मन दाही दिशात भटकत नाही, ते एका जागेवर स्थिर राहतं, म्हणजे आपल्या इष्टदेवताच्या चरणाशी निष्ठ राहतं. आणि ज्याला गुरु असतील मग त्याचं भाग्य सोन्याहून पिवळं. ज्याच्या मागे गुरुशक्ती आहे त्यांनी तर घाबरायचं कारणच नाही आहे. बोलतात ना, एकदा देव जर कोपला तर गुरु शांत करू शकतात आणि गुरु कोपले तर देवही शांत करू शकत नाही. म्हणून सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. म्हणून जो गुरूंचं चिंतन करतो, जो गुरुमंत्राचा जाप करतो रोज 1-1.5 तास, किमान 1-1.5 तास तरी गुरुमंत्राचा जाप व्हायला पाहिजे. आणि जो जप गुरुमंत्राचा करतो ते बाहेरची बाधा तर दूरची गोष्ट राहिली, कोणाची वाईट नजर पण आपल्या घरावर पडत नाही. एवढी महाराजांची ताकद आहे आणि गुरूंची ताकद आहे. कारण की ही शक्ती काय अशी आपोआप उभी राहत नाही, ही गुरु परंपरेतनं आलेली शक्ती आहे. ही देवांच्या काळाच्या अगोदरपासून गुरुशक्ती आहे. त्याच्यामुळं ज्याला गुरु लाभले त्याचं भाग्य थोर आहे. आणि म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, बघा इष्टदेवताची तर सेवा कराच, पण गुरु सानिध्यात राहून जर इष्टदेवताची सेवा केली आणि गुरूंच्या मुखातनं जर मंत्र तुम्हाला मिळाला तर तुम्हाला कुठेही जायची गरज लागत नाही. स्वयंभू स्वतः तुमचा इष्टदैवत तुमच्या जवळ येतो, अनेक शक्त्या तुमच्या जवळ येतात आणि तुमचं रक्षण करतात आणि तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण करतात. म्हणून लक्षात ठेवा, इष्टदेवताची सेवा करा, गुरूंची सेवा करा आणि त्याच्यातही अजून एक भर जर घातली आपल्या कुळाची, रोज जर कुळाची उपासना केली, रोज मल्हारी महात्म्यातला 11वा अध्याय जर वाचला आणि दुर्गा सप्तशतीमधला 13वा अध्याय रोज एक वाचला, रोज वाचा तुम्ही, बघा तुमच्या घरामध्ये कुळाचं वास्तव्य राहील, इष्टाचं वास्तव्य राहील आणि गुरुशक्ती तुमच्या घरात राहील. जर या तिन्ही शक्ती जर तुमच्या घरात राहिल्या तर मग अदृश्य शक्ती बोला, नाहीतर भूतपिशाच्य बोला, या इतर कुठलीही वाईट शक्ती असू द्या, कोणीही तुमचं वाईट करू शकत नाही. उलट त्या घरातनं बाहेर निघून ते नष्ट होतील आणि तुमच्या जीवनामध्ये सुखाचे आणि आनंदाचे दिवस येतील. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, साधक असू या सर्वसामान्य भक्त असू, त्यांनी घाबरायचं नाही आहे. इष्टाची सेवा अशी करा, गुरूंची सेवा करा, गुरूंनी जो मंत्र दिलाय त्याचं नाम घेत राहा, गुरूंवर विश्वास ठेवा, आपल्या इष्टावर विश्वास ठेवा, कुळावर विश्वास ठेवा. हे तंत्रमंत्र चालणार नाहीत आणि चिंता करायची गरज नाही आहे. स्वामी महाराज सगळ्यांच्या मागे आहेत. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, मठात या, आरती अटेंड करा. हे तंत्रमंत्र असेच फोल आहेत. स्वामींच्या आरती एक तरी आरती अटेंड केली तुम्ही गुरुवारची, अहो तंत्रमंत्र काहीच चालणार नाही. आणि रोज अर्धा तास मठात येऊन स्वामींचं नाम घ्या, बघा असे जे तंत्र आहेत तुमच्या अंगावर केलेले हे सगळे खंडित होतील. जे उच्चाटन मारण हे जे काय गोष्टी करतात लोक हे सगळं नष्ट होणार आणि स्वामी महाराज सदैव तुमच्या मागे उभे राहणार. आतापुरतं एवढंच सर्वांना. परत एकदा श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.